सोलापूर शहरात गळ्यातील पी एस आयचे बनावट ओळखपत्र दाखवले. त्यानंतर सैफुल येथील दुकानदारास पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितली. यापूर्वी अक्कलकोट व बाळे येथील पानटपरी चालकांनाही असाच त्याने गंडा घातला आहे. राहुल कल्लप्पा वग्गे, राहणार लिंबी चिंचोळी, तालुका दक्षिण सोलापूर या संशयितास विजापूर नाका पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे. सोलापूर शहरातील ओमगर्जना चौकातील महादेव संगप्पा याळगी यांचे सैफुल येथे अश्विनी ट्रेडर्स नावाचे दुकान आहे. गुरुवारी तीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास राहुल वग्गे हा त्या ठिकाणी आला. तुम्ही सिगरेट व पान मसाला का विकता? तो सगळा साठा जप्त करायचा आहे, तुम्हाला अटक करावी लागेल अशी भीती दाखवली. त्यावेळी वग्गे यांनी गळ्यातील पी एस आयचे I card दाखवले. अधिकारी एकटाच कसा काय कारवाईसाठी आला याबद्दल फिर्यादी महादेव याळगी यांना संशय आला. त्यांनी डायल एकशे बारा वर कॉल केला. विजापूर नाका पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी आपण पोलीस उपनिरीक्षक असून मुख्यालयात असल्याचे त्या ठिकाणी असलेल्या अंमलदारांना सांगितले, पण त्यांनाही संशय आला आणि चौकशीसाठी त्या तोतया पोलीस उपनिरीक्षकास पोलीस ठाण्यात नेले. त्यावेळी त्याचा भांडाफोड झाला.